नमस्कार, मोठी बातमी समोर येते सांगोल्यातून. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची आज सांगोला येथे जाहीर सभा. राज्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, रयत क्रांती संघटना या पक्षांची महायुती आहे. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ आज शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता सांगोला शहरातील न्यू इंग्लिश स्कूल शेजारील पटांगण, वासुद रोड, सांगोला येथे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची विजय संकल्प सभा आयोजित केली आहे. तर या सभेसाठी सांगोला शहर व तालुक्यातील तसेच भाळवणी गटातील महायुतीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, मतदार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीच्या वतीने करण्यात आलं आहे. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.